पाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा.
नर्मदे हर मित्रांनो.
नर्मदे.
आज सकाळी सियाराम बाबाच्या त्या तेली भट्याणीतून सियाराम बाबाचं दर्शन घेऊन आम्ही आज थोडंसं उशिरा निघालो. आज बाबांचा दर्शन घेण्यासाठी आम्हाला थोडा वेळ, जास्त वेळ थांबावं लागलं. बाबाच्या दर्शनाला 9:15 आम्हाला वाजले अंदाजे आणि त्याच्याप्रमाणे आम्ही रस्त्यामध्ये ससावड, अमलाथा, लेपा या ठिकाण करत त्याच्यानंतर आम्हाला मध्येच एक माकडखेडा, माकडखेडा आणि त्याच्यानंतर कठोरा या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. दुपारचं जेवण आणि प्रसादी हे लेपामध्ये राम मंदिरामध्ये केली. आज दिवसभर व्यस्त असल्यामुळं आज काही म्हणजे परिक्रमाविषयी जास्त काही खोलात माहिती देता आली नाही. ते म्हणजे सर्व परिक्रमावासियांनी आम्ही इथं आल्यानंतर, कठोरा येथे आल्यानंतर कठोरामध्ये मैयाच्या किनारी गेलो, स्नान वगैरे केलं, संध्या केली, पूजा केली आणि मैयाची पूजा करून आम्ही ह्या ठिकाणी आजचा मुक्काम करत आहोत. सगळ्यांना आज काही टाकता आलं नाही त्याच्याबद्दल क्षमस्व. नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नमस्कार. भरपूर झालं.
मी तुम्हाला तेच म्हणणार होतो, केलं पण आवाज तेवढा कॅच होतो का?